माल देश नगरी तास बातम्या आणि काही शेतकऱ्यांच्या हितासाठी काँग्रेसला मतदान करा आणि भाजपला त्यांची जागा दाखवा आमदार प्रणिती शिंदे अक्कलकोट तालुक्यात प्रणिती शिंदे यांना मताधिक्य देणार सिद्धाराम मेहत्रे मागच्या दहा वर्षात भाजप सरकारने शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन एकही पूर्ण केलं नाही या सरकारने युवक महिला शेतकरी कामगार यांची केवळ फसवणूक करत आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि तालुक्याच्या विकासासाठी यावेळेस काँग्रेसला मतदान करून भाजपला त्यांची जागा दाखवा असे आवाहन आमदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्यातील प्रचार दौऱ्यादरम्यान दरम्यान आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेस इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार सुशील कुमार शिंदे यांनी अक्कलकोट स्वामी समर्थाचं दर्शन घेऊन गावभेट दौरा सुरू केला प्रणिती शिंदे यांनी स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेत भिऊ नकोस मी तुझ्या पार्टीशी आहे या शब्दात एवढी आहे की कोणतेही आवाहन उचलण्यासाठी एक प्रकारची ताकद यामुळे मिळते यामुळे मला नक्की स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने अक्कलकोट सह सोलापूर लोकसभेतील जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल अशा भावना यावेळी प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केल्या या दौऱ्यावेळी माजी मंत्री सिद्धाराम मेहत्रे तालुका अध्यक्ष शंकर मेहत्रे प्रथमेश मेहत्रे शीतलताई मेहत्रे मल्लिकार्जुन पाटील मनोज यलगुलवार रवी वर्नाळे मुजीब नदाब अरिफ कुरेशी काशीनाथ कुंभार सुरेखा पाटील इरसाना धसाडे प्रवीण षटगार तिरुपती परके पंडला नितीन नन्नवरे आदी उपदाधिकारी उपस्थित होते ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಕ ಇಡೀ ನುಡಿಸ್ಕೊಡ್ತಾರ ಅನ್ಯಾಯಕಾರ ಸರ್ಕಾರ ನಡುವೆ ಕೆಲ್ಸ ಯಾರು ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಬರೀ ಡೈರೆಕ್ಟ್ ಮಾಡೋದು ವಾಟ್ಸ್ಆಪ್ ಬಿಡೋದು ಈ ನವಿರು ಹುಡುಗರಿಗೆಲ್ಲ ಒಂದ್ರು ಎಲ್ಲಿ ವಿಡ ಕೆಲಸ ಅವ್ರು

ಮಾತಾಡೋದು ಇಚ್ಛೆ ಅದ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಅದೇ ಎಲ್ಲ ಊರಾಗ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಬಂದಿ ಸ್ವಾಗತ ಮಾಡೋದು ಸ್ವಾಗತ ಬರಲಿ ಲೇಟ್ ಆಯ್ತು ಇಲ್ಲಿ ಮಾತಾಡೋದು ಇಚ್ಛೆ ಮಾತಾಡೋದ್ರ ಈ ಉಮೇದುವಾರ್ದ ದರ್ಶನ ಆಯ್ತು ಆಯ್ತು ಪೊಲೀಕ ಬಸ್ ಬೇಸರ್ ದರ್ಶನ ಆಯ್ತು ಇದೆಲ್ಲ ದರ್ಶನ ಮಾಡಿದ್ ಅವರು ಒಂದು ಪ್ರಕಾರ ಸೋಲಾಪುರದ ಟಾಯಾಮ್ ಹೈದರಾನ್ಯ ಶುರುವಾಗಿ ಮಾಡ್ತೇವೆ ಅವರಿಗೆ ಅದಕ್ಕೆ ಆ ಹೈದರಾನ್ ದರ್ಶನ ಇದೆಲ್ಲ ಮುಂದೆಲ್ಲ ಶುರು ಮಾಡೋದವ್ರ ಈಗ ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ಬೇಕಾಗಿತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಶುರು ಲಡಾವೋ ವ್ಯಕ್ತಿಮತ್ವದ ವಿಧಾನಸಭೆದವ್ರಿಗೆ ಕೆಲಸ ನೋಡಿರ್ ಆಕ್ರಮಕ ಅಕ್ರಮಕ್ಕೆ ದೇಶದ ಚೂರ್ಣ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಲ್ಲ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಗೊತ್ತಾಗ್ಯವ್ರು ಈಗ ಪೂರ ದೇಶಕ್ಕೆ ಗೊತ್ತು ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು ಯಾಕೆ ಶ್ರೀ ಅವರು ಎಸ್ ಎಸ್ ತೋಟ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಅಂತಾರೆ ಹಾಗೆ ನಾಳೆಗೆ ಪ್ರಣೀತಿ ಸಿಂಧೆ ಅಂದ್ರೆ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಇರಬೇಕು ಹಾಗೆ ನಾವು ಮತದಾನ ನಾವು ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು ಮಾಡಿ ನೋಡ್ರಿ ನೀವು ಭಾರತದ ಕೆಲಸ ಇರಲಿ ಯಾವುದೇ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ವರ್ಗ ಇರಲಿ ಅವೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅವರು ಅದರಲ್ಲಿ ತಯಾರದ ನಿಶ್ಚಿತ್ಪಡೆ ಯುವ ಮಹಿಳಾ ಆಕ್ರಮಕ್ಕೆ ತೀರದ ಮತ್ತೊಂದು ಕೆಲಸ ಹಿರಿಲೇ ಮಂಡಾಸವು ವಿಧಾನಸಭೆ ಮಂಡಾಸರೇ ಅವ್ರಿಗೆ ಪಂದ್ರ ವರ್ಷ ಈಗ ಲೋಕಸಭೆ ಮಂಡಾಸ ಸುದ್ದಿ ಬಿಡ್ಬೇಕಾಗ್ಯ ನೋಡ್ತೀವಿ ಲೋಕಸಭೆದಾಗ ಎಷ್ಟೋ ಖಾಸಗಾರ ಬಂದು ಹೆಂಗೆ ಮಾತಾಡೋರ ಅಲ್ಲಿ